नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना चुरमुऱ्यावरती बेसन पेरून एक नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. आणि साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवते. इथे मी एक वाटी हे चुरमुरे घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी बेसन, पाणी, दोन उकडून बटाटे घेतले आहेत, कोथिंबीर, एक मी छोटा असा बारीक कापून कांदा घेतलेला आहे, टॅमॅटो, चवीप्रमाणे मीठ घ्यायचे आपण, हिरवी मिरची आणि आलं. आता बॅटर बनवण्यासाठी मी इथे हे बेसन घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद आणि आपण पाणी घालायचं आहे. पाणी थोडं थोडं घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर आपलं इथे हे तयार झालेलं आहे. त्यानंतर हे आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आपण एकदम बारीक करून घ्यायचे. त्यात घालायचं आहे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट, गरम मसाला, जिरा पावडर. आता आपण याच्यामध्ये ना हे चुरमुरे मिक्स करायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये ना हे बेसन जे मिक्स करून घेतलं होतं ना त्याचं बॅटर बनवून ते घालायचं आहे. आता हे आपण सर्व असं मिक्स करून घ्यायचं. हे ना आपण ना सर्व असं ना मिक्स करून चांगलं घ्यायचं आहे. याचा ना असा गोळा झाला पाहिजे, म्हणजे चुरमुरे थोडेसे ना नरम पडायला पाहिजे. त्यासाठी ना थोडा वेळ हे झाकून ठेवलं ना तरीही चालेल. आता इथे मी ना फ्राय करण्यासाठी पॅन घेणार आहे.
पॅन आपण गरम करून घ्यायचा आहे. पॅन गरम झाला ना की आपण त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. जास्त तेलामध्ये आपण फ्राय करणार नाही आहोत, तर कमी तेलामध्ये करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक चमचाच तेल घातलेलं आहे. आणि आता हे आपण ना मिक्स करून घेतलं होतं, त्याचे असे आपण गोल गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आणि याला आपण या रव्यामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे रवा याला लावून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीची आपण ना ही टिक्की बनवून घ्यायची आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण टिक्की तळायला सुरुवात करूया. वरून आपण ना थोडंसं त्याच्यावरती तेल घालायचं. आता हे आपण ना टिक्की दोन्ही साईडने चांगले फ्राय करून घ्यायचे. त्यासाठी मी एका साईडने दुसऱ्या साईडने हे पलटी करून घेणार आहे. वा, खूपच छान असा याला ना बघ कलर आलेला आहे आणि झटपट असे होतात. मुलांना तुम्ही ना टिफिनमध्ये पण बनवून देऊ शकता किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी ज्यावेळी त्यांना भूक लागते त्यावेळेला. इथे आपले हे टिक्की तयार झाले आहेत, खूपच छान झाले आहेत. इथे आपले हे चुरमुऱ्याचे टिक्की तयार झालेले आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. जर ही रेसिपी आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.